मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा अवघ्या थोड्याच वेळात सुरू होते. या सभेच्या अनुषंगाने अनेक प्रकारच्या चर्चा सुरू आहेत. बाळासाहेबांचं स्मृतीस्थळ असलेल्या शिवाजी पार्क पाशी अगदी थोड्या अंतरावरती या सभेचं स्टेज उभारण्यात आलंय. अनेक प्रकारचे राजकीय मुद्दे, अनेक प्रकारच्या चर्चा, वाद प्रवाद या निमित्तानं उपस्थित केले जात आहेत. भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन आपल्यासोबत आहेत. नवनाथजी, स्वागत आहे तुमचं. खरं तर एकनाथ शिंदे हिंदुत्वाचं एक हिंदुत्वाचं राजकारण करणारे किंवा शिवसेनेचं हिंदुत्व या अनुषंगाने तुम्ही एकनाथ शिंदेना सोबत घेतलं, मात्र सातत्याने टीका अशा प्रकारची होते की कुठेतरी मुख्यमंत्री एक स्ट्रॉंग मॅन किंवा प्रखर हिंदुत्वाची प्रतिमा उभं करण्यात अपयशी ठरले म्हणून तुम्ही राज ठाकरेंना सोबत घेत आहेत. भाजपचा नेमका अजेंडा काय आहे?
सगळ्यात आधी सांगतो की शिवाजी पार्क आणि हिंदुत्व हे एक समीकरण आहे. आपण गेल्या अनेक वर्षापासून बघतो की बाळासाहेब ठाकरेंनी या ठिकाणी हिंदुत्वाचा आवाज दिला आणि हिंदुत्वाचा तोच आवाज प्रखर करण्याचं काम कोण केलं असेल तर एकनाथ शिंदे करतायत. एकनाथ शिंदे खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरेंचा वारसा घेऊन पुढे जात आहेत, म्हणून एकनाथ शिंदेची शिवसेना ही भारतीय जनता पार्टीसोबत आहेत. एकनाथ शिंदेनी ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसांपासून बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाचा वारसा पुढे घेऊन जातात, एकीकडे उद्धव ठाकरे भगवा सोडून हिरव्याच्या नादी लागलेले आहेत, एकीकडे बाळासाहेब ठाकरेंना वोट जिहाद करावा लागतो, एकीकडे उद्धव ठाकरेंना वोट जिहाद करावा लागतो, तर बाळासाहेब ठाकरेंचे विचार पुढे घेऊन जाण्याचं काम एकनाथ शिंदे सातत्यानं करतायत. त्यामुळं एकनाथ शिंदेच्या पाठीशी हिंदुत्ववादी विचार आहेत. दुसरा तुम्ही जो प्रश्न विचारला की राज ठाकरेंना सोबत का घेतलं, तर raj thackeray आपण गेल्या काही दिवसापासून सातत्यानं बघतो की raj thackeray प्रखर हिंदुत्वाचा नारा घेऊन पुढे जात आहेत. मग तो भोंग्याचा मुद्दा असो किंवा हिंदुत्वाचा मुद्दा असो, हिंदुत्वाची लाईन घेऊन raj thackeray सातत्याने पुढे जातात आणि हिंदुत्व हे भाजपही सातत्यानं पुढे घेऊन जातं. त्यामुळं raj thackeray हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपसोबत आहेत आणि त्यामुळंच भाजपची ही महायुती आहे ती आणखी घट्ट झाली. एका बाजूला बाळासाहेब ठाकरेंचा वारसा घेणारे एकनाथ शिंदे सोबत आहेत, दुसरीकडे raj thackeray हिंदुत्वाची प्रखर ज्वाला पुढे पेटवत आहेत आणि सोबत देवेंद्र फडणवीस, असे तीन तीन महानेते, मोठे नेते सोबत आहेत. त्यामुळे ही हिंदुत्वाची लाईन आणखी प्रखर झाली आहे आणि हिंदुत्व पुढे नेण्याचं काम आजच्या या सभेच्या माध्यमातून होणार आहे.
तुम्ही हिंदुत्वाचा उल्लेख करताय, मात्र जो एक धार्मिक सांप्रदायिक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्यानं होतोय. परवा राज ठाकरेंनी आपल्या सभेत सांगितलं की फतवे काढले जातात म्हणून मी देखील आता फतवा काढतो. कुठेतरी कट्टरतेचं राजकारण मनसेच्या खांद्यांवरती बंदूक ठेवून केलं जातंय असं तुम्हाला वाटत नाही? कारण ज्या प्रकारचा फतवा काँग्रेसनं काढला असा दावा राज ठाकरेंनी केला, त्याला प्रत्युत्तर म्हणून महायुतीच्या स्टेजच्या सभेवरून सभेच्या स्टेजवरून अशा प्रकारचा फतवा काढणं एक प्रकारे भाजप राज ठाकरेंचा हिंदुत्व आणि या सगळ्या कट्टरतेसाठी, धार्मिकतेसाठी वापर करते असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, दावा नाहीये. पुण्यामध्ये काही मौलवींनी आणि काही संघटनांनी जाहीरपणे भाजपच्या विरोधात, म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पराभूत करा यासाठी कुणालाही मतदान करा अशा पद्धतीचं आव्हान केलं. खरं तर हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे की ज्यांनी फक्त बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना तिलांजली दिली आणि मोदींना पराभूत करण्यासाठी कुणालाही मतदान करा, कुणालाही म्हणजे काय तर उद्या शिवसेनेच्या म्हणजे उबाठा गटाला देखील मतदान करा, अशा पद्धतीचं एक अर्थानं आव्हान आहे. त्यांना तुम्ही हा प्रश्न विचारला पाहिजे की खरा मताचं ध्रुवीकरण करण्याचं काम ते करतायत. आम्ही तर सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास हा नारा घेऊनच पंतप्रधान नरेंद्र मोदी जातात. नरेंद्र मोदीजींनी प्रामुख्यानं सांगितलंय की आम्ही कधीही हिंदू मुस्लिम केलेलं नाही आणि मी आजही दाव्याने सांगितलो, सरकारची कुठली योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम केलं का? हिंदूंना मत, हिंदूंना घर द्या आणि मुस्लिमांना देऊ नका, हिंदूंना एखाद्या योजनेचा लाभ द्या मुस्लिमांना देऊ नका, अशा प्रकारचा भेदभाव सरकारमध्ये असताना कधीही झालेला नाही आणि भविष्यात देखील होणार नाही. परंतु ज्या पद्धतीनं मतांसाठी असं राजकारण केलं जातंय त्याला मात्र महाराष्ट्रातील हे प्रखर लोक आहेत, महाराष्ट्रातील मतदार आहेत, त्याला भीक घालणार नाहीत आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या पाठीशी महाराष्ट्रातील जनता ही सातत्याने उभी राहिलेली आहे आणि भविष्यात देखील म्हणजे येणाऱ्या वीस तारखेला देखील मुंबईसह मुंबई एम एम आर रिजनमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि मनसेचा भगवा फडकेल.
एम एम आर रिजनचा तुम्ही उल्लेख केला. शेवटचा प्रश्न, दोन हजार नऊच्या निवडणुकांमध्ये मुंबई एम एम आर रिजनमधल्या अनेक जागा लोकसभा आणि विधानसभेमध्ये मनसेनं जे मताधिक्य घेतलं, मनसेनं जी मतं घेतली त्यामुळे महायुतीच्या तत्कालीन युतीच्या पडल्या होत्या, त्यामुळे मोठा फटका युतीला त्या काळात बसला होता. आज राज ठाकरे तुमच्या सोबत आहेत, स्वतः पंतप्रधान त्यांना सोबत घेऊन सभा करतायत, मुख्यमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत. राज ठाकरेंचा मुंबईतल्या सहा जागा आणि एम एम आर रिजनमधल्या ज्या काही जागा आहेत त्यात कितपत तुम्हाला फायदा होईल असं तुम्हाला वाटतं? तुम्ही यापूर्वी सुद्धा ग्राउंड रिपोर्टिंग स्वतः केलेलं आहे, तुम्हाला ॲक्च्युअल यामध्ये काय वाटतं?
मी तुम्हाला करेक्ट करतो की गेल्या वेळेला सहाच्या सहा जागा महायुतीने जिंकल्या होत्या. दोन हजार चौदाला सहाच्या सहा जागा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यावेळची शिवसेना.
दोन हजार नऊला जेव्हा मनसेची स्थापना सहाला स्थापना झाली तेव्हा नऊच्या निवडणुकांमध्ये मोठा फटका बसला होता, त्याचा संदर्भ
आपण मागे गेलं तर मग एकोणीसशे साठला काय झालं हाही प्रश्न असू शकतो, परंतु तो नाही. दोन हजार एकोणीसचा आपण घेऊ की सहाच्या सहा जागा मुंबईनं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला दिला होता. आताही मी दाव्याने सांगतो, चार जूनला आपण नक्की भेटू, मुंबईतल्या सहाच्या सहा जागा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना जिंकेल.
तर हे होते navnath band ज्यांनी सांगितलं की मुंबईतल्या सहाच्या सहा जागा आणि एम एम आर रिजनमधल्या सर्वाधिक जागा ह्या महायुती जिंकेल. निश्चित स्वरूपामध्ये राज ठाकरेंचा यामध्ये असलेला महत्त्वाचा सहभाग हा देखील या युतीसाठी, महायुतीच्या विजयासाठी मोलाचा ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित सह मी ओम देशमुख, शिवाजी पार्क, मुंबई.